लेफ्ट आणि त्या ठिकाणी त्या अनुषंगाने आपला प्रयत्न होता, तर तो छोटासा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केला होता.
हा.
आणि त्या अनुषंगाने आज माननीय श्री उदय सामंत साहेब यांची PA यांच्या माध्यमातून जी ऑफिशियल जी भेट होती आपली, त्या ऑफिशियल भेटच्या अनुषंगाने माननीय श्री उदय सामंत साहेब, माननीय भरतशेठ गोगावले साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी, कोण?
हा. हा.
नितीनजी दळवी म्हणजे जे PA आहेत, जे नियोजन होतं लावून घेऊ, तर त्या अनुषंगाने जी आपली महत्वाची मिटिंग जी अपेक्षित होती त्या मिटिंगचा आता कुठेतरी आज मुहूर्तमेढ झालेली आहे. आज ते कागदपत्र किंवा बाकीच्या गोष्टी म्हणजे बऱ्यापैकी झाल्या आहेत, कशा पद्धतीने होऊ शकते, त्यासाठी काय करावं लागतं किंवा कुठल्या पद्धतीने मार्ग काढता येतोय, तर त्या सगळ्या संदर्भामध्ये एक सकारात्मक चर्चा या ठिकाणी झालेली आहे. आणि 23, 24 आणि 25 या 3 तारखा मिळाल्या. त्या 3 तारखांमध्ये आपली भेट या ठिकाणी ऑफिशियल भेट जी आहे ती मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये आपल्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने होऊन जाईल आणि 100% त्यामध्ये पॉझिटिव्ह येईल असंही त्या ठिकाणी एक समीकरण त्या ठिकाणी बघायला भेटतंय. आणि आम्ही कुठल्या पण एक विशेष बाब म्हणजे एक धोरणात्मक बाब त्यांनी सांगितलं की तुम्ही GR किंवा बाकीच्या गोष्टीच्या अनुषंगाने जर काय करायला गेलं तर काय होणार नाही तुमचं, तुम्ही कुठला नियम सांगत बसले तर काय होणार नाही. पण एक धोरणात्मक बाब म्हणून सरकारने जर समजा या बाबतीमध्ये लक्ष घालून तर चांगल्या पद्धतीने एक चांगली सकारात्मक दृष्टीतून वाटचाल या ठिकाणी आज प्राप्त झाली. सर.
बाबा, एकंदरीत म्हणजे उदय सामंत साहेब यांच्या माध्यमातून जी आपली प्रशासकीय भेट होणार होती तर ती साधारणतः किती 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 तारखेपर्यंत होण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे किंवा त्या संदर्भामध्ये काही घडामोडी घडल्या का?
हा, 100%. आज हो घडल्या 13 आजपासून 13, 23, 24 आणि 25 या 3 तारखा उपलब्ध केलेल्या आहेत त्यांनी. त्या 3 तारखांमध्ये आपल्याला एक तारीख त्याचा पाठपुरावा त्याचे जे हे आहेत जे PA आहेत ते ते करायला लागले आणि त्या तारखेच्या अनुषंगाने 23, 24 आणि 25 या 3 तारखा आपल्याला उपलब्ध आहेत. 3 तारखेपर्यंत आपल्याला पॉझिटिव्ह 100% त्या ठिकाणी एक सकारात्मक दृष्टीतून वाटचाल त्या ठिकाणी निघून जाईल.
बाबा, मध्यंतरीच्या काळामध्ये बाबांनी जस्ट सांगितलेलं आहे की 23, 24, 25 या 3 दिवसापैकी एका दिवशी कोण्या दिवशी भेट होईल माननीय शिंदे साहेबांसोबत. निश्चितच ही भेट आपण अच्छा.
नाही, भेट फिक्स आहे, भेट कॅन्सल नाही झाली का, भेट फिक्स झालेली आहे. म्हणजे त्यांचे जे मेन जे PA आहेत त्यांनी त्या सगळ्या गोष्टी ज्या घडामोडी असतात ते ऑफिशियल ज्या गोष्टी आहेत, माननीय मंत्री भरतशेठ गोगावले साहेब, माननीय उदयसिंह सामंत साहेब आणि माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून जो काही विषय आहे तो आजच्या स्थितीला ज्या पद्धतीने आम्हाला अपेक्षित होतं की आम्ही त्याचा पाठपुरावा करत होतो, सुरू होतो ना.
सरळ घे ना भाऊ तू लवकर, तो का थांबवलं? तर ते महत्वाचा विषय होता, तो खूप खूप महत्वाचा विषय होता आजच्या घडीला. आणि तर त्या बाबतीमध्ये स्वतः उदय सामंतचे PA त्या मजल्यावरती आले आणि तब्बल आमच्याकडं 35 मिनिटाचं स्टार्ट टू एंड, 35 मिनिटाचं स्टार्ट टू एंड माहिती आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मठावर या.
नाही बाबा, तुम्ही म्हणत आहात ते 100% तसंच असेल. बाबा, एक पुढचं महत्वाचं म्हणजे की आता मध्यंतरीच्या काळामध्ये खूप मोठ्या संख्येनं प्रशिक्षणार्थी बांधव हे कार्यमुक्त होणार आहेत, तर अशा प्रशिक्षणार्थी बांधवांना जे हा
काही त्या ठिकाणी गरज नाही, मुदतवाढ किंवा एक धोरणात्मक बाब म्हणून त्या ठिकाणी 100% एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपल्याला एक पॉझिटिव्ह निर्णय आहे तो 1,00,000% आम्ही ज्या पद्धतीने पाठपुरावा करायला लागलो त्या पद्धतीने जेव्हा त्यांना फॉलोअप करणार, आज त्यांनी सांगितलं होतं आम्हाला भेटायला, तर आज आम्ही भेटण्यासाठी तिथं आलो. काल भेटायचं होतं, काल वेळ दिली नव्हती म्हणून आज सकाळपासून मी नाशिकला रात्री मुक्काम केला. नाशिकवरून डायरेक्ट मी आता मुंबईला पोहोचलो आणि या ठिकाणी एक सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि खूप चांगला रिस्पॉन्स आहे त्यांचा पण. आणि 100% काहीतरी ऑफिशियल जी भेट म्हणतो ना आपण, म्हणजे एक मिटिंग होणं गरजेचं आहे. आम्ही त्यांना समजावून सांगू शकतो किंवा आपले प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि त्यावेळेस कुठेतरी 100% मार्ग तोडगा निघत असतो. तो निर्णय जर नाही झाला तर पुन्हा आम्ही त्या ठिकाणी अल्टिमेट देत असतो की बाबा आम्ही पुढच्या पद्धतीने आम्ही अशा पद्धतीने करू. तर तेही त्या ठिकाणी 23 तारखेपर्यंत आपण 23, 24, 25 आम्ही 3 दिवसाचा प्रोग्राम जे आहे, म्हणजे आम्ही 23 पासून आम्ही 23ला सकाळपासून आम्ही यंत्रणा लावू. 23, 24 आणि 25 हे 3 दिवस आम्ही मुंबईमध्ये पडून राहू सर.
बाबा, आता सध्या तुमचं पुढचं नियोजन काय आहे? तुम्ही सध्या मुंबईमध्ये थांबणार आहात की मठाच्या दिशेने येणार आहात?
नाही सर, मी आता काय करतो की